सोड.
हा.
काय ते तमाशावाले नांदे लागस?
हा ना मग.
अरे तमाशावाले नांदे लागीस आणि चांगला चांगला रिकामा आहे यार.
तामासाला नांदी लागीच असा मार खायचं पडेल आज.
अरे आमनी गोष्ट सोड, तुना वटवर बारे मूच फुटेल नाही, काय तिला मागे लागस?
हा. ओटवर मुस फुटेल नाही.
नाही दिकत नाही.
तुला दिखत नाही? खरंच नाही?
कधी नाही ना, नाही ना.
नाही ना? खरंच काय नाही झाली खरंच नाही ना? एक काम करा मग, चालता मी ना.
बोल ना. हा
हा, काल बाकीचे का
काढायलाच का
बापरे, एक नवीन गेम येले ना हो आता. मग नाही हो,
गेम करणार? अरे तो सांगायला नवीन गेम येईल बुवा.
नवीन गेमिंग येले.
हा कोणता भाऊ?
बापरे, केले का फ्री फायर?
देखा का मेरा पिस्तौल.
बाई बाई नमस्कार.
नमस्कार.
बाई आपण कोण?
तमाशावाले.
तमाशाचं नाव काय?
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा, मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ. अरे वा,
वाह, अरे वाह, आहा,
वा रे वा, कडुटे गली गली.
तेरी मौसी रस्ते में मिली.
त्याला मावशी नाही, तमाशेवाली. बाई आम्ही तुमच्याकडे आलो, आमचा तमाशा तुमच्या गावात घेऊन जायचा आहे.
हा हा, आणि आमच्या बायकायला असं उघडे करून नाचा येत आहे. ते आपल्या गाव त्यांच्या तमाशात घालतं का?
उलट झाला का? हो हो, तुमचा तमाशा आमच्या गावाला घेऊन जायचा आहे. बाई एवढंच नाही, या ठिकाणी आम्ही पाच पंच आलेलो आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात. तुमची कलेची आवड म्हणून आमचे अमेरिकेचे मित्र सुद्धा वापस आलेले आहेत.
खरे काय?
अहो एवढंच काय सांगायचं तुम्हाला. अहो बाई, जन्म त्यांचा अमेरिकेत झाला, परंतु तमाशाची त्यांना इतकी कला आवडली की ते फक्त तुमचा कला पाहण्यासाठी अमेरिकेवरून इथे आले.
हो.
त्यांचं म्हणणं काय होतं बाई, क्रांतीबाई, I have to speak with her, I have to speak with her.
हा हा, क्रांती भाऊचा धर.
क्रांती भाऊचं धर नाही, त्याचं म्हणणं होतं इंग्लिशमध्ये I have to speak with her, म्हणजे मला तिच्यासोबत दोन गोष्टी बोलायच्या आहेत.
हा,
चालेल.
I request it, मी तुम्हाला विनंती करतो की स्पीक विथ हिम. ओके,
हा, मी बी तुम्हाला विनंती करतो. काय म्हणताय ते?
त्याच्यासोबत बोला.
चालेल, बोलून.
फक्त एवढं आहे बाई, त्यांचा जन्म तिकडे झालेला आहे, भाषा त्यांना अमेरिकन येते, मराठी ती थोडी गुंतागुंतीची आहे, तेवढं फक्त समजून घ्या.
हो, चालेल चालेल.
Mister Rishi, come, you can speak with her. Okay या
Okay okay. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुम्हाला बघितल्यावरती आमच्या छाती खूप मोठं झालं.
ओ आप्पा, म्हणजे तुम्हाला बघून माझ्या चड्डीतला मोठं झालंय.
चला आता पुढे. अरे त्याचं जे प्रोनाऊन्सिएशन असतं, इंग्रज असतात.